CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेगाव पंढरपूर रोड लगतच्या सुलतानपूर तालुका लोणार येथील लोकांच्या घरामध्ये घुसणाऱ्या पावसाळी पाण्याची उपाययोजना करून विल्हेवाट न लावल्यास जलसमाधी आंदोलन, नागवंशी संगपाल पनाड यांचा प्रशासनाला इशारा. सुलतानपूर येथे शेगाव पंढरपूर पालखी मार्गाच्या साईडला नाली न बांधल्याने नागरिकांच्या घरात शिरले पाणी. लोणार तालुक्यातील सुलतानपूर येथे 26 जून रोजी दुपारी 2 वाजता शेगाव पंढरपूर पालखी मार्गाच्या साईडला नाली न बांधल्याने नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरले. सुलतानपूर गावातून शेगाव पंढरपूर पालखी मार्ग गेलेला आहे. पालखी मार्गाच्या दोन्ही साईडला ग्रामपंचायत प्रशासनाने नाली बांधकाम न केल्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरून जीवनावश्यक वस्तू व धान्यांसह नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत मेहकर लोणार विधानसभेचे नेते तथा ग्रामपंचायत सदस्य संगपाल पनाड यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करून निवेदन दिले. यावेळी युवा नेते अनित्य घेवंदे, असीमभाई पठाण, ग्रामपंचायत सदस्य शेख अमीरभाई, संतोष शिंदे, दीपक राजगुरू, सद्दाम भाई, सुमन मारुती पनाड, सागर निर्मळे, सीमा संतोष पवार, सुनीता ज्ञानेश्वर हरकाळ, जाकीर खा, शौकत खा पठाण ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.
नाही तोपर्यंत प्रश्न मिटत नाही. ही जबाबदारी तुम्ही घेता का?
पावसाळा आपल्याला असं करावं लागेल.
या काही लोकांचं
तुम आगे बढ़ो.
त्याशिवाय हे प्रश्न मिटत नाही. त्याची जबाबदारी तुम्ही घेता का?
संगपाल भाई, तुम आगे बढ़ो.